आजचा माणूस बाहेरून हसतोय, पण आतून तुटलेला आहे. आज प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही ताण आहे. कोणाला नोकरीचा, कोणाला पैशाचा, कोणाला नात्यांचा, तर कोणाला स्वतःच्या भविष्याचा. रात्री झोप येत नाही, डोकं सतत विचारांनी भरलेलं, मन शांत नाही आणि हृदय अस्वस्थ आहे. अशा वेळी एक प्रश्न मनात येतो, यातून बाहेर कसं पडायचं? उत्तर आहे भगवद्गीता. गीता केवळ धार्मिक ग्रंथ नाही, ती आहे मन शांत करण्याची कला, ताणातून मुक्त होण्याचा मार्ग आणि जीवन जगण्याचं शास्त्र. अर्जुनासारखाच आजचा माणूस. महाभारताच्या युद्धभूमीवर अर्जुन उभा होता. समोर युद्ध, समोर आपलेच लोक, हातातून गांडीव निसटतो, डोळे पाणावतात. अर्जुन म्हणतो, हे कृष्णा, माझं मन अस्वस्थ आहे, माझ्या शरीरात शक्ती नाही, मला काय करावं कळत नाही. आज आपली ही अवस्था वेगळी नाही. आजही आपण म्हणतो, मला काहीच समजत नाही, डोकं काम करत नाही, सगळं संपलं असं वाटतं. आणि अशाच वेळी श्रीकृष्ण बोलायला सुरुवात करतात. गीतेचा पहिला अमूल्य विचार, तू फक्त कर्म कर, फळाची चिंता सोड. श्रीकृष्ण म्हणतात, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. याचा अर्थ, तुला फक्त तुझं कर्म करण्याचा अधिकार आहे, फळावर नाही. आपण ताण का घेतो? रिझल्टची चिंता, लोक काय म्हणतील याची भीती, भविष्याचं टेन्शन. गीता सांगते, भविष्य तुझ्या हातात नाही, पण आजचं कर्म नक्कीच तुझ्या हातात आहे. जेव्हा तुम्ही फळाची चिंता सोडता, तेव्हा मन आपोआप हलकं होतं. आजच्या जीवनात हा विचार कसा वापरायचा? जर तुम्ही विद्यार्थी असाल, मन लावून अभ्यास करा, रिझल्ट देवावर सोडा. जर तुम्ही नोकरीत असाल, प्रामाणिक काम करा, प्रमोशनचा ताण सोडा. जर तुम्ही घरात असाल, मनापासून जबाबदारी निभावा, परतावा अपेक्षेत अडकू नका. अपेक्षा बरोबर ताण, स्वीकार बरोबर शांती. गीतेचा दुसरा अमूल्य विचार, मन तुझा मित्रही आहे आणि शत्रूही. श्रीकृष्ण म्हणतात, उद्धरेदात्मनात्मानमात्मानमवसादयेत. मन जर तुझ्या नियंत्रणात असेल तर ते तुझा मित्र आहे, पण मन जर तुला सतत नकारात्मक विचार देत असेल तर तेच तुझं शत्रू बनतं. आजचा ताण बाहेरून कमी, आतून जास्त असतो. आपण स्वतःलाच म्हणतो, माझ्याकडून होणार नाही, मी कमी आहे, सगळे पुढे गेले. हे शब्द बाहेरचा कोणी नाही, आपलंच मन आपल्याला सांगत असतं. मन शांत कसं करायचं? गीतेनुसार, 1 रोज 5 मिनिटं शांत बसा. 2 डोळे बंद करा. 3 फक्त श्वासावर लक्ष ठेवा. 4 मन भटकलं तरी त्रास नको, परत श्वासाकडे आणा. हीच आहे गीतेची ध्यान पद्धत. गीतेचा तिसरा विचार, जे बदलत नाही त्यासाठी दुःख करू नको. श्रीकृष्ण सांगतात, शरीर नश्वर आहे, परिस्थिती बदलते, लोक बदलतात. ताण तेव्हाच होतो जेव्हा आपण न बदलणाऱ्या गोष्टी स्वीकारत नाही. जे गेले ते परत येणार नाही. जे हातात नाही त्यासाठी रडू नका, जे आहे त्यात समाधान शोधा. भीती ताणाची खरी मुळं. आजचा माणूस सगळ्यात जास्त कशाला घाबरतो? भविष्याची भीती, अपयशाची भीती, लोक काय म्हणतील याची भीती, एकटं पडण्याची भीती. भीती दिसत नाही, पण ती मनाच्या प्रत्येक कोपऱ्यात बसलेली असते.
हीच भीती हळूहळू ताणात बदलते आणि मग ताण आजारात. भगवद्गीता भीतीवर थेट बोट ठेवते. गीतेचा चौथा अमूल्य विचार: भीती तुझ्या कल्पनेत आहे, वास्तवात नाही. श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, न जायते म्रियते वा कदाचित. आत्मा कधी जन्म घेत नाही, कधी मरत नाही. याचा खोल अर्थ असा, तुझं खरं अस्तित्व सुरक्षित आहे. आपण ज्या गोष्टींना घाबरतो त्यातल्या 90% गोष्टी कधी घडतच नाहीत, पण मन आधीच रडायला लागतं. आजच्या जीवनात ही भीती कशी कमी करायची? जेव्हा भीती येईल तेव्हा स्वतःला विचारा, हे आत्ता घडतंय का, की मी फक्त कल्पना करतोय? जर उत्तर असेल फक्त कल्पना, तर समजा मन मला फसवत आहे. गीता सांगते, मनावर विश्वास ठेवू नको, स्वतःवर विश्वास ठेव. गीतेचा पाचवा विचार: जे तुझ्या हातात नाही त्यासाठी चिंतित होऊ नको. आपण रोज सकाळी उठतो आणि लगेच विचार करतो, उद्या काय होईल, नोकरी टिकेल का, माझं भविष्य काय? पण श्रीकृष्ण स्पष्ट सांगतात, दैवी ह्येषा गुणमयी मम माया दुरत्यया. या सृष्टीत सगळं तुझ्या नियंत्रणात नाही. पाऊस, लोकांचे विचार, काळ, परिस्थिती हे सगळं नियंत्रणाबाहेर आहे. ताण तेव्हाच होतो जेव्हा आपण देव बनायचा प्रयत्न करतो. नियंत्रण सोडण्याची कला. गीतेनुसार गीता कमजोरी शिकवत नाही, ती स्वीकार शिकवते. मी माझं काम करतो, बाकी देव पाहतो. हा विचार जेव्हा मनात बसतो तेव्हा हृदयावरचं ओझं उतरायला लागतं. गीतेचा सहावा विचार: अपयश तुझं शत्रू नाही, ते तुझं शिक्षक आहे. अर्जुनाला पण भीती होती, मी हरलो तर? श्रीकृष्ण म्हणतात, सुखदुःखे समे कृत्वा लाभालाभौ जयाजयौ. सुख, दुःख, यश, अपयश हे सगळं समान भावनेनं स्वीकार. आज अपयश आलं म्हणून आयुष्य संपत नाही, पण अपयशाचं ओझं मनावर घेतलं तर ताण वाढतो. अपयशावर गीतेचा उपाय. गीता सांगते, मी हरलो हा विचार सोडा, मी शिकलो हा विचार ठेवा. प्रत्येक अपयश तुम्हाला पुढच्यासाठी तयार करत असतं. गीतेचा सातवा विचार: लोक काय म्हणतील हे विचारणं सोड. आजचा सगळ्यात मोठा ताण समाज, नातेवाईक, शेजारी, सोशल मीडिया. आपण स्वतःसाठी कमी आणि लोकांसाठी जास्त जगतो. श्रीकृष्ण स्पष्ट सांगतात, स्वधर्मे निधन श्रेयः परधर्मो भयावह. दुसऱ्यांचं आयुष्य जगणं भयावह आहे. मन शांत कधी होतं? जेव्हा तुम्ही म्हणता, मी माझ्या मार्गाने चालणार, लोक बोलतील पण मी थांबणार नाही. लोक आजही बोलतात आणि उद्याही बोलणार, पण तुमचं मन शांत फक्त तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही स्वतःशी प्रामाणिक राहाल. गीतेचा आठवा विचार: एकटेपणा म्हणजे दुर्बलता नाही. अनेक लोक ताणात असतात कारण ते एकटे वाटतं, पण श्रीकृष्ण म्हणतात, अहम आत्मा गुडाकेश सर्वभूताशय स्थितः. मी प्रत्येकाच्या आत आहे, तुम्ही कधीच एकटे नाही. जेव्हा मन खूपच भरून येतं, डोळे बंद करा आणि फक्त एवढंच म्हणा, हे कृष्णा, मला मार्ग दाखव. गीता सांगते, देव शब्दात नाही, भावनेत आहे. गीतेचा नववा विचार: आज जगा, उद्यासाठी नाही. आपण म्हणतो, हे झाल्यावर आनंदी होईन, ते मिळाल्यावर शांत होईन, पण आनंद पोस्टपोन करत करत आयुष्य संपतं. श्रीकृष्ण सांगतात, योगस्थ कुरु कर्माणी. आत्ताच्या क्षणात रहा. ताण कमी करण्याचा रोजचा सराव. 1. सकाळी उठल्यावर मोबाईल नाही. 2. 2 मिनिटं शांत श्वास. 3. एक सकारात्मक विचार. 4. रात्री झोपताना कृतज्ञता. ही छोटी पावलं मनाला मोठी शांतता देतात. गीतेचा 10वा विचार, तू प्रयत्न करतोयस एवढंच पुरेसं आहे. सगळं परफेक्ट असायलाच हवं, हा विचार ताण वाढवतो. गीता सांगते, प्रयत्न महत्वाचा, परिणाम गौण. तुम्ही प्रयत्न करता आहात म्हणजे तुम्ही हरलेले नाही. अपेक्षा दुःखाचं मूळ. आपण दुःखी का होतो? कारण अपेक्षा पूर्ण होत नाहीत. आपण म्हणतो, मी इतकं केलं तरीही, मी त्याच्यासाठी सगळं केलं, माझ्याबरोबरच असं का? अपेक्षा दिसत नाही, पण त्या मनात खोल रुजलेल्या असतात. आणि जिथे अपेक्षा असते तिथे ताण हमखास असतो. गीतेचा 11वा अमूल्य विचार, अपेक्षा सोडल्या की मन मोकळं होतं. श्रीकृष्ण म्हणतात, आशापाशशतैर्बद्धाः कामक्रोधपरायणाः. असंख्य अपेक्षांच्या साखळ्यांनी माणूस बांधला जातो. अपेक्षा म्हणजे प्रेम नाही, अपेक्षा म्हणजे अटी. गीता सांगते, कर्तव्य करा, हक्क मागू नका. नातेसंबंध आणि ताण. नाती तुटली म्हणून नाही, तर अपेक्षांमुळे तुटतात. आपण समोरच्याला म्हणतो, तू माझ्यासाठी एवढं करायला हवं होतं. पण श्रीकृष्ण सांगतात, प्रेम द्या, पण अटी नको. काळजी घ्या, पण मालकी नको. गीतेचा 12वा विचार, जिथे राग आहे तिथे ताण आहे. राग म्हणजे आत साठलेलं दुःख. गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, क्रोधाद्भवती संमोह. रागातून भ्रम निर्माण होतो. रागाच्या क्षणी आपण चुकीचे निर्णय घेतो आणि नंतर पश्चाताप करतो. राग शांत करण्याचा गीतेचा मार्ग. जेव्हा राग येईल, 1. बोलू नका. 2. लगेच प्रतिक्रिया देऊ नका. 3. पाणी प्या. 4. 10 श्वास घ्या. गीता सांगते, शांतता ही कमजोरी नाही, ती ताकद आहे. गीतेचा 13वा विचार, दुःख कायमचं नसतं. आज जो ताण आहे तो कायम राहणार नाही. श्रीकृष्ण म्हणतात, अनित्य सुख लोकम. हा संसार तात्पुरता आहे. आजचं दुःख उद्याचा अनुभव बनेल. तुलना मनाचा विष. आज सोशल मीडियामुळे ताण वाढलाय. तो पुढे गेला, ती खुश दिसते, माझंच आयुष्य अडकलेलं. गीता सांगते, प्रत्येकाचा प्रवास वेगळा, प्रत्येकाची वेळ वेगळी. गीतेचा 14वा विचार, तुलना थांबवा, समाधान सुरू होईल. तुलना केली की आत्मविश्वास कमी होतो. गीता शिकवते, स्वतःच्या प्रगतीकडे बघा. आत्ममूल्य स्वतःला कमी लेखू नका. तुमची किंमत कोणाच्या शब्दांवर ठरत नाही. श्रीकृष्ण म्हणतात, न त्वेवाह जातू नास, तू महत्वाचा आहेस. गीतेचा 15वा विचार, स्वतःवर प्रेम करा. जो स्वतःला समजतो तोच जगाला समजतो. स्वतःशी कठोर होणं थांबवा. ताण कमी करण्यासाठी रोजचा सराव. 1. स्वतःशी गोड बोला. 2. आज एक चांगली गोष्ट आठवा.
3. तुलना टाळा. 4. स्वतःला माफ करा. गीतेचा 16वा विचार, सोडून देणंही एक कला आहे. सगळं धरून ठेवणं ताण वाढवतं. सोडा. जुनी वेदना, जुने राग, जुन्या अपेक्षा. अंतर्मनाशी संवाद. आज स्वतःला विचारा, मी कशाला धरून बसलोय? जे उत्तर येईल तेच तुमचं ओझं आहे. आता थोडा थांबा. आत्ताच एक क्षण थांबा. डोळे बंद करा. एक दीर्घ श्वास घ्या आणि हळूच सोडा. मन जिथे आहे तिथेच थांबू द्या. हीच आहे गीतेची सुरुवात, शांततेपासून. गीतेचा 17वा अमूल्य विचार, ध्यान म्हणजे पळणं नाही, स्वतःकडे परत येणं आहे. आज आपण बाहेर खूप पळतो, मोबाईल, काम, जबाबदाऱ्या, लोक, पण आत पाहायला वेळच नसतो. श्रीकृष्ण सांगतात, योगी युंजित सततमात्मान. योगी तोच जो रोज स्वतःकडे परत येतो. साधं ध्यान प्रत्येकासाठी. ध्यानासाठी काही विशेष लागत नाही. एक शांत जागा, 2 आरामात बसा, 3 डोळे बंद, 4 श्वासावर लक्ष. विचार आले तर भांडू नका, फक्त श्वासाकडे परत या. हीच आहे गीतेची ध्यानपद्धती. गीतेचा 18वा विचार, भक्ती म्हणजे मागणं नाही, विश्वास आहे. आज आपण देवाकडे जातो फक्त मागण्यासाठी, पण गीता सांगते, मन्मना भव मद्भक्तो, माझ्यावर मन ठेव, माझा भक्त हो. भक्ती म्हणजे जे होईल ते माझ्या भल्यासाठीच होईल, हा विश्वास. ताण भक्तीत कसा विरघळतो? जेव्हा तुम्ही म्हणता, हे कृष्णा, तू पाहशील, तेव्हा मनावरचं ओझं उतरायला लागतं. ताण कमी होतो, कारण जबाबदारी एकटी तुमची राहत नाही. गीतेचा 19वा विचार, सर्व सोपवणं म्हणजे पराभव नाही, मुक्ती आहे. अर्जुन शेवटी म्हणतो, करिष्ये वचन तव, मी तुझं म्हणणं पाळीन. हा क्षण आहे समर्पणाचा. समर्पण म्हणजे हार मानणं नाही. समर्पण म्हणजे मी एकटा नाही. जीवनातील सर्वात मोठी शांतता, ज्या दिवशी तुम्ही म्हणाल, मी माझं सर्व केलं, आता जे होईल ते स्वीकारतो, त्या दिवशी ताण संपतो. गीतेचा 20वा अमूल्य विचार, शांत मन हेच खरं यश आहे. आज जग म्हणतं पैसा, पद, लोकांची दाद, पण गीता म्हणते, शांत मन बरोबर मुक्त जीवन. तुमचं मन शांत असेल तर तुम्ही श्रीमंत आहात. रोजच्या जीवनासाठी गीतेचा मंत्र, सकाळी उठा आणि मनात म्हणा, आज मी फक्त माझं कर्म करणार आणि बाकी देवावर सोडणार. रात्री झोपताना म्हणा, जे झालं ते चांगल्यासाठीच झालं. गीतेचा 21वा अंतिम विचार, तू पुरेसा आहेस. आज अनेक लोक ताणात आहेत, कारण त्यांना वाटतं मी कमी आहे. पण श्रीकृष्ण सांगतात, न मे भक्तः प्रणश्यती, माझा भक्त कधीच नष्ट होत नाही. तू पुरेसा आहेस, तुझा प्रयत्न पुरेसा आहे, तुझं अस्तित्व पुरेसं आहे. जर आज तुमचं मन थोडंसं हलकं वाटत असेल तर गीतेचा हा संदेश तुमच्या हृदयापर्यंत पोहोचला आहे. आयुष्य परफेक्ट असायलाच हवं असं नाही, पण मन शांत असायला हवं हे नक्की. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.